Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्य.
नाशिक मोटरसायकल चोरटा पोलिसांच्या ताब्यात. गुन्हे शाखा युनिट 2 व इंदिरानगर पोलीस स्टेशनची संयुक्त कामगिरी. नाशिक शहरात चोरीच्या घटनांना आळा बसवण्यासाठी व चोरट्यांना जेरबंद करण्यासाठी वरिष्ठांनी आदेशित केले होते. त्या अनुषंगाने 17 एप्रिल रोजी गुन्हे शाखा युनिट 2चे पोलीस अधिकारी व अंमलदारांनी चोरीच्या गुन्ह्यातील आरोपी यांचा शोध घेत असताना कवठेकर वाडी, पांडवलेणी, नाशिक येथे संध्याकाळच्या सुमारास सापळा लावून एक इसम बजाज पल्सर मोटरसायकलवर बसलेला दिसून आला. त्याला वर नमूद पथकाने छापा टाकून जागीच पकडले. त्यास त्याचे नाव गाव विचारले असता त्याने त्याचे नाव नितीन एकनाथ पवार, राहणार लोकमत समोर, कवठेकरवाडी असे सांगितले. त्याच्या ताब्यातून 25,000 रुपये किमतीची बजाज पल्सर मोटरसायकल, तिचा RTO registration number MH 15 EN 6476 असून ती जप्त करण्यात आली आहे. आरोपीने दिलेल्या कबुलीवरून इंदिरानगर पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर करण्यात आला होता. जप्त मुद्देमाल व आरोपीस पुढील कारवाई कामी इंदिरानगर पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले. सदर कामगिरी वरिष्ठांच्या आदेशांवरून पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे, गुन्हे शाखा युनिट 2 कडील हेमंत तोडकर, यशवंत बेंडकोळी, प्रेमचंद गांगुर्डे, नंदकुमार नांदुरीकर, संजय सानप, चंद्रकांत गवडी, प्रकाश महाजन, प्रवीण वानखेडे, सुनील खैरनार, मंगेश आवाड, सागर काळे या पथकाने पार पाडली. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.